घरात पैशाची चणचण भासते, कारण आपण चारही बाजूने आपल्या घरात पैसा येत असेल म्हणजे आपल्या घरातील सर्व व्यक्ती जरी पैसा कमवत असतील तरी पण तो पैसा आपल्या घरात का टिकत नाही? अशी कोणते कारणे आहेत की जे आपल्या घरात पैसा त्यामुळे टिकत नसतो? पैसा तर भरपूर येतो पण तो टिकत नाही. कारण बघा, ज्या वेळेला आपण आपल्या घरात प्रवेश करतो आणि प्रवेश करताना आपला जो दरवाजा आहे, मुख्य दरवाजा, तो दरवाजा जर आपण उघडल्याच्या नंतर लावल्याच्या नंतर त्याचा आवाज असा करकर येत असेल किंवा त्या दरवाजाला जर फटी असतील म्हणजे अशा रिकाम्या जागा, तर यामुळे सुद्धा आपल्या घरावर बराच परिणाम होत असतो. त्यामुळे ते त्वरित तिथे थांबायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेची बसलेली मूर्ती पाहिजे. कारण मूर्ती किंवा फोटो जरी असेल तरी तो उभा नाही पाहिजे, बसलेला पाहिजे. कारण उभी असलेली लक्ष्मीचा फोटो ही चंचल असते आणि त्यामुळे घरात लक्ष्मीही राहत नाही. आता ज्या वेळेला लक्ष्मीचा फोटो हा जरी बसलेला असेल तरी तिचे चरण म्हणजे तिचे पाय हे आपल्याला दिसायला नाही पाहिजे, पाय हे तिचे झाकलेले पाहिजे, म्हणजे त्या फोटोत त्या मूर्तीत तिचे पाय नाही दिसायला पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरात जसं लक्ष्मी मातेचं स्थान असतं त्याचप्रमाणे इतर वास्तूमध्ये सुद्धा लक्ष्मी मातेचं स्थान आपल्या असतं. जसं आपलं स्वयंपाकघर, तिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्यामुळे अन्नपूर्णा माता तिथे निवास करतात. त्यामुळे कधीही रात्रीच्या वेळेला आपण जेवण केलेले खरकटे भांडे किंवा स्वयंपाकाची भांडी खरकटी ही रात्रीच्या वेळेला तिथे मध्ये बेसिनमध्ये किंवा कुठेही नाही ठेवायला पाहिजे. त्याला बाहेर आणून ठेवा किंवा रात्रीच लगेच त्याला स्वच्छ करून ठेवा. आणि हिचा पण आपल्या याच्यावर खूप असा परिणाम होत असतो. आणि जर आपल्या आता आपण जर पाहायला गेलं तर तिजोरीमध्ये सुद्धा लक्ष्मी मातेचा वास असतो. आता तिजोरीमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो तर तिजोरीमध्ये बघा, आपल्या तिजोरीमध्ये आपण ज्या वेळेला पैसे ठेवतो, आपले दागिने ठेवतो, आपलं काही भांडवल असेल जे ठेवत असतो आणि त्या ठिकाणी जर अव्यवस्था असेल, तिथे धूळ असेल किंवा तिथे विनाकारण काहीतरी आपले कधीच नाही कामा येणारे तिथे एखादी वस्तू असेल तर ती त्यामुळे सुद्धा आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो तर तिथे सुद्धा असं जर अव्यवस्थितपणा असेल तर पैसा हा घरात टिकत नसतो. आता हे झालं तिजोरीविषयी. आणि दुसरी गोष्ट आता म्हणलं तर आपल्या घरामध्ये सतत बघा सायंकाळची वेळ जी असते ती लक्ष्मी माता येण्याची असते. त्यावेळेला घरामध्ये कोणीही रडलेलं, भांडण, तंटे असं दिवे लागण्याच्या टाइमला आपल्या घरामध्ये नसायला पाहिजे. यामुळे सुद्धा घरात लक्ष्मी मातेचा वास राहत नाही आणि घरात हा पैसा आपल्या टिकत नसतो. आणि जर आपली जी तिजोरी आहे, तिजोरी जर आपली तिचं तोंड आपलं जर दक्षिण दिशेला असेल तर घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा जी तिजोरी आहे ती जर मोडकी तोडकी असेल, तिच्यावर धूळ असेल तर तरीही आपल्या घरात पैसा टिकत नसतो. म्हणून नेहमी तिजोरीचं जो दार आपलं उघडतो त्याचं तोंड हे उत्तरेकडे पाहिजे आणि आपल्या घरातील नैऋत्य दिशेमध्ये तिजोरीही ठेवायला पाहिजे. कपाट असेल, कपाटात कुठेही आपण पैसा अडका ठेवत असेल ती जागा नेहमीच नैऋत्य दिशेत पाहिजे. आणि आपल्या घरामध्ये बघा, ज्या वेळेला आपण ज्या झाडलोट करतो असा जो झाडू आपला, तो झाडू आपला कधीही वारंवार आपल्या दृष्टीत नाही पडायला पाहिजे. बघा, त्यामुळे सुद्धा आपल्या घरावर आर्थिक अडचणी निर्माण होत असतात, कारण झाडू हा घरातील कैर कचरा घाण आपली बाहेर काढत असतो, त्यामुळे तो वारंवार आपल्या दृष्टीत नाही पडायला पाहिजे. तो अशा ठिकाणी झाडून झाल्याच्या नंतर ठेवा की तो दुसऱ्याच वेळेला आपण ज्या वेळेला आपल्याला झाडायचं त्याच वेळेला आपण त्याला बाहेर काढायचं असतं आणि आपल्याला वारंवार बाहेरच्याच्या किंवा घरच्यांचा तो दृष्टीत नाही यायला पाहिजे. आणि जो आता आपला आपले कुठलेही दरवाजे बघा, मुख्य दरवाजा, एक दरवाजा, परत त्याच्या बाद लगेच दुसरा दरवाजा आणि लगेच तिसरा दरवाजा, असं एका पाठोपाठ एका लाईनीत तीन दरवाजे असे नसायला पाहिजे. यामुळे सुद्धा लक्ष्मी माता आपल्या घरातून काढता पाय काढत असते. आता लक्ष्मी माता जिथे नसेल तिथे पैसा अडका काय कुठलंच सुख आपल्याला मिळत नसतं. आणि पैसा जर आपल्या घरात टिकत नसेल तर अशा काही गोष्टी आपल्याला नेहमीच पाळायला पाहिजे. आणि कधीही बघा, आपण घराच्या बाहेर पडतो ना, म्हणजे घरातील कुठलीही व्यक्ती कमवायला किंवा कुठलं काम करायला, उद्योगधंद्याला, जॉबला जर ती घराच्या बाहेर पडत असेल तर त्यावेळेला तिने आपलं लक्ष हे वर आकाशाकडे पाहिजे, म्हणजे नजर आकाशाकडे थोडीशी करायची आणि नंतरच बाहेर पडायचं. आणि घरात येताना आपली नजर ही कधीही आपल्या घराच्या पायऱ्याकडे म्हणजे घराच्या मुख्य दरवाजावर, मुख्य आपली जी चौकट असते तिथून लक्ष देऊन मधात यायचं असतं. आणि ज्या वेळेला तुम्ही बाहेर पडता त्यावेळेला नेहमी रिकाम्या हाताने आपल्याला, म्हणजे ज्या वेळेला आपण बाहेर पडतो त्यावेळेला आपला जो खिसा आहे त्यामध्ये दहा रुपये का असणं आपल्या वरच्या पॉकेटमध्ये, वरच्या खिशामध्ये असायला पाहिजे. आणि कारण वरच्या खिशात जिथे पैसा असतो आपल्या हृदयाजवळ, तिथे सगळ्या देवी देवतांचा वास असतो, म्हणून तिथे आपल्या वरच्या पॉकेटमध्ये हे पैसे असायला पाहिजे. आणि जे पैसे ठेवण्याचं जे पॉकेट असेल ते कधीही फाटलेले तुटलेले नसायला पाहिजे. म्हणजे आपण जिथे जिथे पैसा ठेवतो, वापर करतो, पर्स पॉकेट काही, तो कधीही फाटलेलं, गंजलेलं, खराब झालेलं नसायला पाहिजे. आणि त्याचमुळे तिथे व्यवस्थितपणा नीटनेटका असेल तरच लक्ष्मी मातेला आवडणारं असतं. आणि आपण सुद्धा कधीही फाटके कपडे परिधान करायचे नाही. आणि घरातील जे फाटके कपडे आपले विनाकारण पडलेले असते त्वरित त्याला कुठेतरी बाहेर नेऊन टाकायचं, कारण घरात त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होत असते. तर अशा प्रकारे अशा काही गोष्टी आपल्याला घरात पैसा टिकण्यासाठी या गोष्टी आपल्याला जरूर पाळायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी आपल्याला हानिकारक आहेत आपल्या घरात पैसा टिकण्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामीचरणी अर्पण करूया आणि आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.